योगी आदित्यनाथ यांची उद्या सोलापुरात सभा. भव्य मंडपाचे काम अंतिम टप्प्यात, सोलापूरकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन. सोलापूर प्रतिनिधी. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची प्रचारसभा उद्या बुधवारी एक मे रोजी दुपारी दीड वाजता वालचंद शिक्षण महाविद्यालयाजवळ वल्याळ मैदानावर होणार आहे. सोलापूर लोकसभेचे भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेसाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. सभेची वेळ दुपारी ठीक दीडची असल्यामुळे नागरिकांना उन्हापासून बचावासाठी वल्याळ मैदानावर भव्य मंडप उभारण्यात येत असून मंडपाचे काम अंतिम टप्प्यात आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा सोलापुरात आयोजित करावी अशी भाजपा कार्यकर्त्यांची आणि नागरिकांची मागणी होती. त्यामुळे या सभेचं आयोजन करण्यात आलंय. हिंदुत्वाची हिंदुत्वाची धड धडाडणारी तोफ म्हणून मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना ओळखलं जातं. तरुण वर्गामध्ये त्यांची मोठी लोकप्रियता आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतील मित्र पक्षांकडून योगी आदित्यनाथ यांच्या सभेची जोरदार तयारी करण्यात येत आहे. या सभेसाठी सोलापूरकरांची मोठी गर्दी होणार आहे हे लक्षात घेऊन सभेसाठी आसन व्यवस्था करण्यात येत आहे. योगी आदित्यनाथ यांच्या सभेसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावं असं आवाहन भारतीय जनता पार्टी आणि महायुतीकडून करण्यात आलं आहे. दरम्यान भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी मंगळवारी सभेच्या तयारीचा आढावा घेतला. यावेळी राम सातपुते म्हणाले, योगी आदित्यनाथ यांचे विचार ऐकण्याकरता त्यांची लो सोलापुरात सभा व्हावी असा आग्रह भाजपच्या कार्यकर्त्यांकडून आणि नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत होता. त्यामुळं ही सभा आयोजित करण्यात आली आहे. सोलापूरकरांनी प्रचंड मोठ्या संख्येनं या सभेस उपस्थित राहावं असं आवाहनही आमदार राम सातपुते यांनी याप्रसंगी केलं आहे.
जय श्रीराम. जो राम को लाए है हम उनको लाएंगे. उत्तर प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांची जाहीर सभा सोलापुरात होतीये. बुधवार दिनांक एक मे रोजी दुपारी दीड वाजता वल्याळ ग्राउंड, वालचंद कॉलेजच्या जवळ आपण सगळ्यांना यावं हीच विनंती. जय श्रीराम.
परत.
माननीय उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अ, योगी आदित्यनाथजी यांची अ, जाहीर सभा होत आहे अ, लिंगराज मैदान मैदानावर. तर बहुसंख्येने आपण या याला उपस्थित राहावं आणि मोठ्या संख्येने अ, योगी आदित्यनाथ यांचे विचार ऐकण्यासाठी यावं असं भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी अ, सगळ्यांना विनंती करतो. उन्हामुळं अ, पूर्णपणे तिथं मंडप मारण्यात आलेला आहे, सगळ्यांची आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे, पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी सर्वांनी अ, योगी आदित्यनाथजी यांचे विचार ऐकण्यासाठी यावं असं मी आपल्या सगळ्यांना विनंती.